आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. क्रॅश झालेलं हेलिकॉप्टर राष्ट्रवादीच्या सुनिल तटकरेंना घ्यायला मुंबईत जात होतं. त्यापूर्वीच पुण्यात घडली मोठी दुर्घटना. बावधनमध्ये हेलिकॉप्टर कोसळल्यानं तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. दिल्लीस्थित एका कंपनीच्या मालकीचं हे हेलिकॉप्टर पुण्यातील ऑक्सफोर्ड काउंटी रिसॉर्ट येथील हेलिपॅडवरून उड्डाण करत होतं. पुणे बंगळुरू महामार्गापासून काही अंतरावर असलेल्या बावधन बुद्रुक येथील डोंगराळ भागात धुक्यामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघात झाल्यानंतर काही क्षणातच हेलिकॉप्टरनं पेट घेतला आणि त्यात असलेल्या दोन पायलट आणि एका इंजिनियरचा घटनास्थळी जागीच मृत्यू झाला. हे हेलिकॉप्टर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरेंना मुंबईत घ्यायला जात होतं, अशी माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मुंबई ते सुतारवाडी असा प्रवास सुनिल तटकरे करणार होते. त्यासाठी पुण्याहून मुंबईसाठी हे हेलिकॉप्टर जात होतं. काल हे हेलिकॉप्टर परळीत होतं. अपघाताची माहिती मिळताच हिंजवडी पोलीस, अग्निशमन दल आणि राष्ट्रीय आपत्ती निवारण दल यांची पथकं तातडीनं घटनास्थळी दाखल झाली आहेत. अपघातग्रस्त क्षेत्रात बचावकार्य हाती घेण्यात आलं आहे. या भीषण अपघातामुळे हेलिकॉप्टरमधील तीन जणांचा जागीच मृत्यू झाला हे स्पष्ट झालं आहे. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.